गेल्या काही दिवसांपासून Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अलीकडे Sharad Pawar आणि Ajit Pawar एका मंचावर दिसले होते. बारामती येथील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पवार काका पुतणे एकत्र आले होते. यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. दरम्यान त्याच मंचावर खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातही संवाद झाला होता. दोघींच्या खुर्च्या एकमेकांशेजारी होत्या. दोन्ही पवार गट एकत्र येण्याच्या अनुषंगाने ती मोठी घडामोड मानली जात आहे. यानंतर आता आजही Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली. Ajit Pawar यांनी घाईघाईने Sharad पवारांच्या दालनात प्रवेश केला. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ बंद दाराआड चर्चा झाली. या घडामोडीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. Ajit Pawar Sharad पवारांच्या दालनात शिरल्याचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात Ajit Pawar प्रेसिडेंट असं लिहिलेल्या खोलीत शिरताना दिसत आहेत. घाईघाईत त्यांनी पीएसोबत केलेला संवाद देखील समोर आला आहे. संबंधित व्हिडिओ Ajit Pawar घाईघाईत चालत येताना दिसत आहेत. आल्यानंतर ते कुठे बसायचं रे असं पीएला विचारताना दिसत आहेत. यावर साहेब इकडे आत बसलेत असं पीएने सांगितल्यावर Ajit Pawar प्रेसिडेंट बोर्ड लावलेल्या दरवाजातून आतमध्ये शिरले. यानंतर याच दालनात दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. खरं तर आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सर्वसाधारण सभा, याच कार्यक्रमाच्या निमित्ताने Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्रित आल्याचं बोललं जात आहे. मात्र मागील काही दिवसांपासून काका पुतण्यांमधील संबंध सुधारताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी देखील Ajit Pawar आणि Sharad Pawar यांनी एकत्र यावं यासाठी विठुरायाकडे साकडं घातलं होतं. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये दरी कमी झाल्याचं दिसत आहे.